नाही कुणाच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, अरे आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, अरे आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. बोला जय भीम, जय भीम. आरोपींना शिक्षा, फाशीची शिक्षा, आरोपींना शिक्षा, फाशीची शिक्षा. बोला जय भीम, जय भीम, जय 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 भीम. अरे जय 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 भीम. आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे जय भीम, अरे जय भीम. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा. अरे जय भीम, अरे जय भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरोपीला शिक्षा, फाशीची शिक्षा. बोला जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. बोला जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा.
झालीच पाहिजे. फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हा बोला जय भीम, बोला जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोला तुम्ही.
मीच बोलू येऊ का इथं मध्ये? सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय आणि जय संविधान. परभणी या ठिकाणी एका व्यक्तीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोरील असलेली संविधान प्रस्ताविका जो टॅच्यू होता तो टॅच्यू फोडून एक विटंबना केली. त्यानंतरून परभणीमध्ये सर्व भीमसैनिकांच्या वतीने एक वा निषेध मोर्चा काढण्यात आला. परंतु संध्याकाळी ज्या वेळेस काही गोष्टी घडल्या त्या गोष्टीचा आणि भीम अनुयायांचा काही एक संबंध नसताना देखील काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी जाऊन अक्षरशः त्या गावामध्ये तोडफोड केली, व्यापारी वर्गाला व्यापारी वर्गांची दुकानं उद्ध्वस्त करून टाकली, जाळपोळ केली. आमचा भीम सैनिक कदापि अशा काही गोष्टी करणार नाही. अनेक हत्याकांड झालेले आहेत, अनेक विटंबना झालेल्या आहेत, परंतु संविधानिक मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणीप्रमाणे कधीही कोणत्याही आंदोलनाला गालबोट लागलेलं नाही. हे शासनाचं जबाबदारीनं बोलतोय की हे सर्व षडयंत्र शासनाचं आहे, सरकारचं आहे, राज्यातल्या सरकारचं आहे, केंद्रातल्या सरकारचं आहे. अनेक घटना, अनेक मोठे मोठे भ्रष्टाचार लपवण्यासाठी खऱ्या अर्थानं अशा गोष्टी घडवण्याचा प्रयत्न काही समाजकंटक करत असतात, शासनात बसलेले मंत्री करत असतात. परंतु सर्वांच्या नादी लागलं पाहिजे, परंतु भीम सैनिकांच्या नादी कधीही लाग लागण्याचा प्रयत्न या जातीवादी सरकारने करू नये असं जाहीर आव्हान मी या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. त्याचबरोबर फलटणमध्ये दोन हजार अकरा साली कोम्बिंग ऑपरेशन झालं होतं. त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं परभणीमध्ये जे कोम्बिंग ऑपरेशन करून भीमसैनिकांना, माझ्या आया बहिणींना नग्न करून त्या ठिकाणी मारण्यात आलं, त्याचबरोबर लहान लहान मुलांना मारण्यात आलं, अख्खी बौद्ध वस्ती खाली करण्यात आली, पोलिसांनी त्या ठिकाणी गाड्या फोडण्यात आल्यात, व्हिडिओ सोशल मीडियावरती फिरत आहेत, तरी सुद्धा आम्ही शांत पद्धतीने भूमिका घेतली. परंतु वडार समाजाचा आमचा भीमयोद्धा सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाला अमानुषपणे मारहाण केली आणि त्याचा मर्डर करण्यात आलेला आहे. खरं तर हा मोर्चा हा या पोलीस प्रशासनाच्या विरोधात आहे. ज्या पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी असणाऱ्या त्या बारकाव साहेबांनी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने माझ्या भीमसैनिकाला मारहाण केली आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झालेला आहे. एवढं होऊन सुद्धा शासन गप्प बसलं नाही, पोलीस प्रशासन गप्प बसलं नाही. ज्या ठिकाणी राहत असलेला परभणी या ठिकाणी राहत असलेला आमचा भीमयोद्धा सोमनाथ सूर्यवंशी याचं पार्थिव त्या ठिकाणी अडवण्यात आलं. म्हणजे एवढी मोगलाई या भारत देशामध्ये संविधान असताना देखील चालू आहे. विचार करायचा आहे की जर संविधान नसेल तर निश्चितपणाने पुन्हा आपल्या तोंडाला गाडगं आणि आपल्या गांडीला झाडू आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी जमलेल्या सर्व भीमसैनिकांना माझी विनंती आहे की सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये चळवळीमध्ये भाग घेतला पाहिजेत, शिक्षणाची दारं काबीज केली पाहिजेत आणि ज्या पद्धतीनं ज्या आमचा वडार समाजाचा आमचा भीमसैनिक सोमनाथ भाऊ सूर्यवंशी याची हत्या झालेली आहे, याची फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्याची केस चालली पाहिजेत आणि ज्या ज्या जे जे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी कार्यरत होते त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांवर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजेत. आज शांत पद्धतीने आम्ही फलटण शहरामध्ये मोर्चा काढलेला आहे, परंतु या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, जर सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाला न्याय मिळाला नाही आणि त्याच्या मारेकऱ्यांना अटक झाली नाही तर भारत बंद करण्याची ताकद या भीमसैनिकांमध्ये आहे. एवढं शासनाने आणि जातीवादी पोलीस प्रशासनाने लक्षात ठेवायचं आहे. कितपत अन्याय सहन करायचा, किती दिवस अन्याय सहन करायचा. आज अमानुषपणे महिलांना सुद्धा मारहाण झालेली आहे, अनेक महिलांना मना मानामध्ये फ्रॅक्चर झालेला आहे तर कुठं हातामध्ये फ्रॅक्चर झालेला आहे. हीच परिस्थिती फलटण शहरामध्ये दोन हजार अकरा साली झाली होती. मी ज्या ज्या ठिकाणी बौद्ध समाज हा ऍक्टिव्ह होतो, संविधानाच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करतो, त्या त्या ठिकाणी संविधान प्रेमींना मारण्यात येतं, त्यांचा हातपाय तोडण्यात येतात, त्यांचं मर्डर करण्यात येतात. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. त्या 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 ठिकाणी आज झालेली परिस्थिती या फलटणकरांनी अनुभवलेली आहे. फलटणमध्ये दोन हजार अकराला ज्यावेळेस फलटणमध्ये कोम्बिन ऑपरेशन केलं होतं त्यावेळेस एक महिलेचं पाच महिन्याचं बाळ गर्भाशयातून खाली झालं होतं. हरीश आप्पा काकडे यांना अमानुषपणे मारहाण केली होती. या ठिकाणी असलेले सर्व भीमसैनिक कमीत कमी दोनशे तीनशे घरदार तोडून त्याची चौकशी झाली पाहिजेत. पुन्हा त्या घटनेची सुद्धा चौकशी झाली पाहिजेत. कारण मारायचं, उठायचं, सुटायचं, आम्ही बी आम्हाला बी जीव आहे.
संविधान आमच्या बापाने लिहिलंय म्हणून आम्ही त्या संविधानाचा आदर करून, या कायद्याचा आदर करून आम्ही शांत बसत असतोय. परंतु ज्यावेळेस सहनशीलता संपते, एखाद्या रस्त्याने जाणाऱ्या कुत्र्याला जरी दगड मारला तरी तो जीव वाचवण्यासाठी अंगावर धावून येतो. आम्ही तर माणसं आहोत, परंतु या शासनाच्या दरबारी आमच्या माणसांना किड्या मुंग्याची त्या ठिकाणी गिनती केली जाते. जो सो उठतोय भीमसैनिकांवर अन्याय अत्याचार करतोय, जो सो उठतोय आमच्या आया बहिणींवर अन्याय अत्याचार करतोय. इथून पुढे कधीही कुठला अन्याय सहन केला जाणार नाही. जशास तसं कुणीही अन्याय केला तर त्या व्यक्तीला जशास तसं उत्तर दिले देण्यात येणार आहे. फलटणमध्ये सुद्धा काही मनुवादी पिल्लावळ आता उपजरायला लागलेले आहे. काही कालांतराने आपले ठेकेदार असतील किंवा कोण असेल, अशा लोकांना नाहक त्रास ते भाडखाऊ लोक आता करायला लागलेले आहेत. परंतु मला एवढं सांगायचं आहे की भीमसैनिकांमध्ये आणि तुमच्यामध्ये फलटण हे ऐतिहासिक शहर आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचे सासरवाडी, छत्र छत्रपती संभाजी महाराज यांचे आजूळ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची सासरवाडी असणार हे फलटण शहर आहे. ऐतिहासिक गावाचं शहर आहे. या ठिकाणी भारतात कुठेही काय झालं, उशिरा मोर्चा निघाला, परंतु मोर्चा निघाला, निषेध हा होणारच होता. सर्व तरुण भीमसैनिक आता या भीमसैनिकांनी जबाबदारी घेतली आणि मोर्चाचं नियोजन केलं. बऱ्यापैकी मोर्चाला या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नाना असतील, सर्व या ठिकाणी सर्व आमचा मातंग बांधव आहे, त्याचबरोबर आमचे सर्व पॅन्थर या ठिकाणी मंगेश आवळे असतील, हे सर्वजण या ठिकाणी या मोर्चामध्ये निषेध मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. या ठिकाणी आता इतका जवाब पत्थर से देण्याची वेळ आलेली आहे. जर कुणी या ठिकाणी पुन्हा एकदा अन्याय अत्याचार करायचा प्रयत्न केला तर निश्चितपणाने जसाच तसं उत्तर मिळणार. मिळणार ना सगळ्यांना उत्तर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोला बोला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय लहूजी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय लहूजी. या परभणी या ठिकाणी जे आठ ते दहा दिवस झालं त्या ठिकाणी दंगलीसारखं रूपांतर आणण्याचं काम या सरकारनं सरकार स्थापन झालं आणि या ठिकाणी भारतीय संविधान संविधानाची प्रत तोडण्यात मोडण्यात त्या परभणी या ठिकाणी आली. एक बांडगुळ त्या व्यक्तीनं ती प्रत तोडण्यात आली आणि या ठिकाणी महाराष्ट्रात तमाम महाराष्ट्रात संतापाचं वातावरण निर्माण करण्याचं काम केलं. या ठिकाणी फलटण शहरामध्ये निषेध मोर्चा आज काढण्यात आलेला आहे आणि निषेध मोर्चा ह्यासाठी काढण्यात आलेला आहे, एक वडार समाजातला भीम सैनिक, त्याचं नाव सूर्यवंशी बांधव हा व्यक्तीला कस्टडीत असताना त्या ठिकाणी ही पोलीस प्रशासनाने नाहक त्या व्यक्तीला आत टाकून, सर्व भीमसैनिकाला आत टाकून त्या ठिकाणी कस्टडीत त्या पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी जो भांडगुळ अधिकारी असेल त्याच्यामुळं तो सूर्यवंशी बांधव हा दगावलेला आहे. आणि त्या सर्व सर्वच त्या ठिकाणी कुणी कुणी त्यांना अटक केली असेल, कोण कोण असेल त्याला त्यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी महाराष्ट्रातनं सर्व ठिकाणी मोर्चे निघत आहेत. या ठिकाणी फलटण शहरामध्ये महाराष्ट्रात काय कुठली घटना घडली तर या फलटण शहरामधनं प्रथम मोर्चा काढण्याचं काम या पेठेमधनं, मंगळवार पेठेमधनं तमाम फलटण तालुक्यातल्या भीम सैनिकांच्या वतीनं या ठिकाणी होत असतं. आमची अस्मिता संविधान आहे, आमचं सर्वस्व संविधान आहे. जर संविधानावर कोण हात घाल घालचाल तर हात कत्तल केल्याशिवाय राहणार नाही. जरी आमच्या आईबापांनी आम्हाला जन्म दिला असला तरी घडवले आमच्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ज्या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगतात, जग बदलून घालून गाव सांगून गेले मला भीमराव. या ठिकाणी जर संविधानावर कोण हात उचलण्याचं काम करेल, हात लावण्याचं काम करेल त्याला हात कत्तल केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी जाहीर सांगतो, माझे दोन शब्द थांबवतो. सर्वांना एकदा क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी आणि जय संविधान.
सर्व उपस्थित भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय लहुजी. आज या ठिकाणी परभणी इथे घडलेल्या संविधानाचं टॅच्यू, त्याची केलेली तोडमोड, त्या घटनेच्या निषेधार्थ आज आपण या तहसील कार्यालयावर भव्य असा मोर्चा, निषेध मोर्चा काढला. समाजातल्या तळागाळातल्या शेवटच्या घटकाला न्याय आणि मान सन्मान हक्क आणि अधिकार दिला. ज्या घटनेमध्ये कोणतीही जात आणि कोणतीही धर्म आणि कोणतीही व्यक्ती नाही, तर सर्वांना समान न्याय हक्क दिला, अशा घटनेची तोडफोड, अशा घटनेच्या बद्दल असे अनेक प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत. परंतु ही घटना तुम्हा आम्हा सर्वांसाठी, मानवतेसाठी, न्याय हक्कासाठी आहे, सर्वांच्या हिताच्या आणि कल्याणाच्या आहे. या घटनेच्या संदर्भात खऱ्या अर्थानं समाजातला शेवटचा घटक, सर्व जाती धर्माच्या सर्व समावेशक अशा पद्धतीचं आंदोलन उभं राहिलं पाहिजे आणि त्या आंदोलनामध्ये सर्व समावेशक असा सहभाग असला पाहिजे. परंतु असं होत नाही आणि जरी झालेलं नसलं तरी जो बाबासाहेबांचा सच्चा अनुयायी आहे.
अशा घटना दुर्लक्षित किंवा अन्याय असा होऊ देणार नाही. वेळोवेळी अशा घटनेच्या विरोधात या महाराष्ट्रातला आणि विशेष सातारा जिल्हा आणि विशेष सातारा जिल्ह्यातला फलटण तालुका रस्त्यावर आलेला आहे. खरं तर जी परभणीमध्ये घटना घडली आणि घटना घडल्यानंतर जी एस आर पी असेल, पोलीस कर्मचारी असेल, अधिकारी असेल, अनेक ठिका त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं एक पडद्याआडून घडलेल्या ज्या घटना आहेत ती फार निंदनीय आहेत आणि फार भयानक आहेत. याच्यातून खऱ्या अर्थानं आपल्या बरोबर कोण आहे? पोलीस कर्मचारी तुमचं आमचं हित करण्यासाठी असतं, आपल्या हितासाठी असतं, आपलं रक्षण करण्यासाठी. त्याच पोलीस कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना जर आपल्या आई माईला जर हानमार केली, छोट्या मोठ्या व्यवसाय करणाऱ्या गाड्या घोड्या तोड्या फोड्या फोडल्या, तर नेमकं आपण कुणाच्या भरोशावर थांबायचं? आपल्याला न्याय कोण देणार? आपण कुणाकडे न्याय मागायचा? म्हणून या घडलेल्या सर्व पोलीस कर्मचारी असतील, एस आर पी असतील, तिथले वेगवेगळ्या पद्धतीनं जे काय गावात दंगल घडवण्याचा जाते ते निर्माण करण्याचा या सर्व घटनेचा मी निषेध करतो. आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी जाणीवपूर्वक सोमनाथ भाऊ सूर्यवंशीला हानमार करायला पाहिजे होते, गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, परंतु त्याची इतके हानमार केले केले की तो जीवाला मुकला, त्याची हत्या केली. त्याही सर्व ज्या वेळांचा सहभाग आहे त्या घटनेमध्ये त्यांनाही शासन झालं पाहिजे आणि त्याच्या कुटुंबियांना कुटुंबियाला देखील आर्थिक मदत शासनाने दिली पाहिजे. आणि या घटनेचा मी पुन्हा एकदा सर्व समाजाच्या बांधवाच्या वतीनं आणि मातंग समाजाच्या विशेष बांधवांच्या वतीनं मी या घटनेचा निषेध करतो. आणि भविष्यात याच्या आधी देखील बाबासाहेबांच्या नावाने ज्या ज्या चळवळी झाल्या आणि भविष्यात देखील होणार आहेत त्या त्या चळवळी मातंग समाज संख्येने जरी नसला, कमी प्रमाणात संख्येने जरी असला तर आम्ही तुमच्या खांद्याला खांद्याला हात हात लावून, मनगटाला मनगट लावून, हाताला हात लावून आम्ही तुमच्या रस्त्यावर येऊ. आमचं ते कर्तव्य आहे आणि ते आम्ही करणारच. त्याच्यामुळं या सगळ्या भांडगोळांना, या हरामखोरांना भविष्यात जशा तसं उत्तर देण्यासाठी बौद्ध बांधवांबरोबर मातंग समाज बी असेल एवढंच बोलतो आणि या घटनेचा पुन्हा एकदा मी निषेध करतो आणि माझं दोन शब्द थांबवतो. जय लहूजी, जय भीम.
कुठं लावायचं कसं? बोला. शांततेचे अग्रदूत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, अण्णाभाऊ साठे, क्रांतीवीर काय झालं येऊन
प्रांतात बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
उमाजी नाईक यांना अभिवादन. आज या ठिकाणी फलटणमधून परभणीच्या घटनेचा निषेध करण्यासाठी मूक मोर्चा निघालेला आहे. सर्व भीम सैनिक यांनी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. सागर काक सागर आयवळे असतील, सनी काकडे असतील, विकी काकडे त्यांच्याबरोबर असणारे सहकारी यांनी या कार्य मोर्चाचे आयोजन केलेले आहे.
निषेध नोंदवत असताना परभणी येथे संविधानाची प्रतिकात्मक पुतळा फोडण्यात आला, त्याचा निषेधार्थ ही सगळी महाराष्ट्रभर आज पडसाद पडत आहे. खरं संविधान तिथं मोडलेलं आहे का? खरं संविधान संसदेत मोडलं जातंय. ह्याच्या पाठीमागं तुमचं कुणाचंच लक्ष नाही. खरं संविधान कुठं आहे तर संसदेत आहे. तिथून आज भारत घडल्याला घडला जातो, भारताचा कारभार चालला जातो. आज भारताचं संविधान तिथं तोडलं जातंय. खऱ्या अर्थाने भारताचं संविधान संसदेत मोडलं जातंय. आज इथं प्रतिकात्मक पुतळ्याचं तिथं विटंबना झाली म्हणून आज सर्व भीमसैनिक त्यांचा भावनेचा उद्रेक झालेला आहे. परभणीत इतकी गंभीर घटना झालेली आहे. त्या ठिकाणी परभणीमध्ये घटनेचा क्रम असं तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस अशी घटना झाली त्यावेळेस जिल्ह्याचे प्रमुख, जिल्हा पोलीस प्रमुख तसेच जिल्हाधिकारी ही गंभीर घटनेची दखल घेण्यासाठी त्या परभणीमध्ये आले. परभणी परभणीमध्ये आले असता सर्व भीमसैनिक तिथं बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी गेले. साहजिकच आहे, अशी जर घटना झाली तर भीमसैनिक चवतळून उठतोच. जो उठत नाही तो शंडच आहे. आज त्या ठिकाणी जिल्ह्याचे प्रमुख येत असतील, जिल्हाधिकारी त्या परभणीमध्ये येत असतील, तर तिथं असणारा भीमसैनिक यांची बातचीत झाली. त्यावेळेस बातचीत झाली असताना त्यांनी त्या भीमसैनिकांनी त्या पोलीस प्रमुखांना सांगितलं की उद्या आम्ही याचा निषेध म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने मूक मोर्चा निवेदन देण्यासाठी, जसं आपण मंगळवार पेठेतून बौद्ध समाज व इतर समाजातील लोक या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो. जिल्हाधि जिल्हा पोलीस प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये, जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सर्व भीमसैनिकांनी सर्व त्यांची चर्चा एकमत होऊन जर उद्याचा दिवस शांततेच्या मार्गाने जर मोर्चा निघत असेल तर त्या ठिकाणी गदारोळ होण्याचा कोणतंच कारण नाही. त्याच्या पाठीमागं इतकं मोठं षडयंत्र आहे, ही सर्व भीमसैनिकांवर तुम्ही आणलेलं आहे. ज्या वेळेस भारत बंदची हक्क बांगलादेशांच्या विरोधात भाजपने दिली त्या दिवशी परभणी बंद करण्यात आलं. योगायोग होता तो, ज्या वेळेस परभणी बंदचे हक जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये शांततेत पार पाडण्यासाठी भीमसैनिकांनी त्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं एकदम परिस्थितीप्रमाणे की बाबा कोणतंही गदारोळ होणार नाही, शांततेच्या मार्गाने जाणार आहे आणि उद्या आम्ही परभणी बंद करणार आहे. योगायोग असा होता, भारत बंदमध्ये जे बांगलादेशी घुसलेले आहेत त्यांचा निषेध करण्यासाठी भारत बंदचे हक्क भाजपने दिले होते. त्याच दिवशी जर भीमसैनिकांनी सांगितलं होतं की आम्ही शांततेच्या मार्गाने आम्ही मोर्चा काढणार आहे, तर त्यावेळेस ती दंगल होण्याची कारणे काय असतील? काही त्या ठिकाणी मनुवादी किडे मनुवादी किडे भाडकाव साले निळ्या रंगाचे त्यांनी गमजे अंगात घालून भीम सैनिकांवर येण्यासाठी त्या ठिकाणी तोडफोड दगल दगडफेक केली, केवळ फक्त भीम सैनिकांवर येण्यासाठी. जे दंगलखोर होते ते सगळे कोणाचे कार्यकर्ते होते? काय संबंध होता? जर आदल्या दिवशी जर सम, सगळं समेट झाला होता, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याबरोबर यांच्या उपस्थितीमध्ये शांततेत पार पाडणार असण्याची घोषणा दिली, त्यांनी वादा केला होता, तरी सुद्धा त्या ठिकाणी कोणताच भीमसैनिक अशी गद्दारी करणार नाही. जर एखाद्या अधिकाऱ्याला जर शब्द दिला तर तो अधिकाऱ्यांना ते शब्द देतात, त्याच्यात कोणतीही चूक करणार नाहीत, ही माझा विश्वास आहे. मग एवढा दंगल घडण्याचं कारणच काय होतं? ही भीमसैनिकांवर येण्यासाठी, बौद्ध समाजावर येण्यासाठी एक आमचा संविधान प्रेमी सोमनाथ सूर्यवंशी ह्याला मारण्याचं कारण काय होतं? ह्याला मारण्याचं कारण काय होतं? तर तो संविधान प्रेमी जो सोमनाथ सूर्यवंशी ह्यो फक्त रेकॉर्डिंग करत होता, जिथं पोलीस एखाद्या एका भीमसैनिकाला अमानुषपणे मारत होते. अमानुषपणे मारत असताना हा सोमनाथ सूर्यवंशी हा एक लॉ कॉलेजचा तिसऱ्या टर्मचा विद्यार्थी, वकिली शिकणारा तो विद्यार्थी गैरमार्गाने कधीच जाणार नाही. त्याला तिथं बेकायदेशीर दिसलं, जेणेकरून ही मारहाण आहे ना ही कायद्याच्या बाहेरली आहे, म्हणून त्यांनी कुठेतरी ती कॅच करण्याचा प्रयत्न केला. ही कायद्याच्या बाहेरला आहे. एक वकील काय करू शकतो? जर एखादा कायद्याच्या बाहेरून एखादा वागत असेल तर त्याला कायद्याचंच नॉलेज सांगणार. जी त्या वकिलाला जी बेकायदेशीर दिसलं, जी पोलीस त्या भीमसैनिकाला अमानुषपणे मारत असताना व्हिडिओ काढली, ती व्हिडिओ काढण्याचा राग त्या पोलिसांनी परभणीचा जो कोण पी आय होता शरद मरे व तो तरमुन का काय त्या पी एस आयचं नाव, ह्या P A P I sorry P I P I Sharad Mare आणि पी एस आय आणि ए पी आय ह्या तिघांनी मिळून त्या व्हिडिओ काढणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीला पकडून आणलं आणि व्हिडिओ काढतोय म्हणून त्याला बेदम मारहाण केली. त्या बेदम मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. मारहाणी म्हणजे म्हणजे त्या पी आय जो शरद मरे होता त्यांनी भीम सैनिकाचा संविधान प्रेमी सोमनाथ सूर्यवंशीचा त्यांनी हत्या केली, खून केला. एक वकील शिकणारा विद्यार्थी असं बेकायदेशीर जर दिसत असेल तर तो कधीच कधीच गैरमार्गाने करणार नाही. आज या घटनेचा निषेध करत असताना लाज वाटते की भीमसैनिकच फक्त या संविधान समर्थनार्थ फक्त भीमसैनिक, बौद्ध समाज, मातंग समाज आणि संविधान प्रेमीच का?
संविधानाच्या रक्षणासाठी फक्त बाबासाहेबांनी लिहिलंय म्हणून अजूनपर्यंत सुद्धा बाबासाहेबांचा अजून तुम्हाला भीती वाटते, संविधानाची भीती वाटते. आज त्या संविधानामुळे तुम्ही आज आज तुमचं अस्तित्व टिकून आहे, पण खऱ्या अर्थाने संविधान संसदेमध्ये आज सुद्धा मोडल्या जाते. आज भाजपचा तो अमित शहा काय म्हणतो की बाबासाहेब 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 एक फॅशन झाली. बाबासाहेब फॅशन नाही, आमचा श्वास आहे. बाबासाहेब आमचा श्वास आहे. तो म्हणतो की बाबासाहेब एक फॅशन झाली, त्या ठिकाणी जर एखाद्या देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळेल. आज त्या माणसाला आज तुम्ही भारतात भारत देश चालवता, घडवता, जिथं चार माणसात येऊन संविधान रक्षणाची तुम्ही शपथ घेता, तुमची पदाची तुमच्या कार्याची सुरुवात तुम्ही संविधानाची शपथ घेऊन करता आणि नंतर न परत त्या संविधानाबद्दल बाबासाहेबांबद्दल, ज्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे त्यांच्याबद्दल तुम्ही गैरवर्तणूक पद्धतीने वागता. कुठपर्यंत ही सहन करणार आहे? भारत सरकार कोणाचं पण असो, काँग्रेस असो नाही तर भाजप असो, दलितांवर हे अन्याय होतच असणार आहेत. जर या महाराष्ट्राचा आता निवडणूक झाली, या महाराष्ट्राचं पालकत्व जर फडणवीस साहेबांनी घेतलं असेल, जर मुख्यमंत्री तुम्ही न्यायाचंच असाल, फडणवीस साहेब तुम्ही जर मुख्यमंत्री न्याय देण्यासाठी जर असाल आणि महाराष्ट्राचं जर तुम्ही पालकत्व घेत असाल तर त्या परभणीमधील पी I Sharad मरे व पी एस I आणि तो ए पी I ह्याला रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस तुम्ही करताय का नाही ते सांगा. निलंबन ही छाटछूट गोष्ट आहे हो. चार दिवसांनी त्याला अर्धा पगार आणि तो तिथं कार्यात राहणारच आहे. तुमच्याकडे गृहमंत्री पद आहे, तुम्ही त्या ते जे अधिकारी जे आहेत पोलीस अधिकारी त्यांचं रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस करताय का नाही, त्यांचं बेदखल तुम्ही त्यांना सर्व्हिस मधून काढताय का नाही? ह्याच्या अगोदर तुमच्याकडेच सत्ता होती, तुम्हीच मुख्यमंत्री होता, त्यावेळेस भीमा कोरेगावची दंगली घडवण्यात आली, त्याच्यात अजून आम्हाला न्याय मिळाला नाही, तोपर्यंतच अजून पाऊल टाकलं नाही तोपर्यंत दंगली घडवायला सुरुवात केली. आम्ही फक्त सणच करायचं, आम्ही फक्त मरूनच जायचं, आम्ही फक्त तोपलाच जायचं, आम्ही फक्त गोळ्यांचंच धनी आहे. तुम्ही आम्हाला गोळ्या घालण्यापेक्षा दुसरं काय करू शकता? आम्हाला खोट्या केसमध्ये डांबू शकता, आम्हाला कुठेतरी खून करू शकता, पण आम्हाला वाटतं की फडणवीस साहेब तुम्ही जर न्यायाचं असाल तर त्या अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई करू शकाल. एवढेच बोलतो आणि झालेल्या घटनेचा मी निषेध करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
राहून दिल त्या पोरांना देऊन द्याल, पोरांना देऊन द्या, या पोरांना देऊन द्या.
या पुढं घे.
मी पुढे गेल्यावर सगळे मागे जा.
ऐक की. अरे राहिलं हे कोणाचं आहे? अरे रोहितच आहे. जी महाराज कुस्ती खेळत होतो कुस्ती. इथं आत नाही का शिवडे बिवडे घे. दरे ए, आमचं बोलणं गेलं वय. अरे सिगरेट बोलली का?